आंबेडकर महात्मा त्रो छत्रपती शाहू महाराज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संत शोधकांना साठे या विचार मी वंदन करतो त्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आंबेडकर महोत्सव समितीचे सर्व सर्व परशुराम वाडेकर त्यांच्या पत्नी सुनीता वाडेकर सत्कार मंत्री महेश राक्षी आमचे विनायक जाधव यांच्या सुविधी पत्नी विद्यानाथ रामकरटे पत्नी आमचे मार्गदर्शक अंकल सोडवणे व्यक्ती आणि माझे दमलेले बदवाने खर तर सत्यशोधक अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त जो पुरस्कार दिला त्या पुरस्काराची जी ट्रॉफी आहे अतिशय त्याच्यामध्ये एवढा अर्थ भरलेला आहे देतात म्हणजे देता काय पण देतात काय काय करतो पण अतिशय वैचारिक अर्थ त्याच्यामध्ये आहे त्याचा खुलासा म्हणजे रमेश केलेला आहे संत शोधक साठेची जयंती करत असताना बाबासाहेबांनी छप्पनला बौद्ध म स्वीकारला छप्पन नंतर आज ताब्यात आपल्या लोसक्यातून जात गेलेली आहे आणि त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांचाच वाटोळ झालेला आहे जाती जात हे भीष आहे माझ्याबाबत जात आलं की तो हिंदू धर्म चिकटला आणि हिंदू धर्म आला की सणवार आले देवधर्म आले ह्याच्यात समाज गुंतलेला आहे अक्षरशः काल आपल्यात एक मुलगी पी एस आय त्याचा सत्कार साथ म्हणून तिच्या मी मिरवणूक काढली होती मिरवणूक चालू असतानाच एक बाई मध्येच किंकाळ आला तिच्या अंगातच आलं आणि सगळी माणसं त्याच्याकडेच आमच्याकडे कोणच नाही म्हटलं काय झालंय देवांगात आलाय देवा अजून सुद्धा देवांगात जाणार नाही पूर्वी कुठे वाजू दे आमच्यात घुमायच आता जर कमी झालंय पण अजून सुद्धा काल बघितलं त्याच्या एक आठ दिवसापूर्वी मी कसबा सांग म्हणून कोल्हापूर जिल्ह्यातलं गाव आहे तिथे गेलो भाषणाला उभं राहिल्यानंतर माणसं एका झोपडीकडेच पळत चालली होती मी म्हटलं काय झालंय झोपडी आहे म्हटलं सांगितलं देव तर बघायला जाऊया गेलो तर बाय घुमान आल्या झोपडीत घुमता घुमता म्हटलं देव सुर का मारायलाय घुमता करायचं म्हटलं देव सुरका का मारायला बघतोय तर त्या झोपडीवर दोरीवर चाण्या टाकल्या त्या आणि त्या चाण्या देऊन मांजर चालले मांजर तोंड लावणार चांगलं तेव्हा केलं की मांजर बाजू हे असलं देव आम्हाला दिले माझ्या बहिणीनो आता हे बंद केलं तुम्ही अंधश्रद्धेमध्ये गुंताव त्या हिंदू व्यवस्थेमध्ये हिचपत पडाव जाती व्यवस्थेमध्ये हिचपत पडावं त्याच्यासाठी मोठी यंत्रणा माझ्या काम करते हे लक्षात घ्या लक्षात घ्या तुम्ही आणि ते साधन आहे टीव्ही टीव्ही मध्ये कुठले बटन दाबा घर घर की काही सासवी कमी बवती पवित्र दिसतात रात्रीचा खेळ चालले आई कुठं काय करते आई सगळंच करायला पण आई कुठं काय करते ठरलं तर मग काय घेण्यासारखं आहे का काय घेण्यास बघा का? काय का सिरियल ह्याची बायको त्याला त्याची बायको ह्याला एकेकाची दोन दोन लग्न वड सावित्री की दिवसभर बायका गुंडाला दोर का, गुंडा दो का तर सात जण हिच मिळू दे दारुडा जर असला तर हिच मिळू देताला राक्षस साहेब एक बाय रडत होती काय रडावती ना तो दारू दारुपिण मिळायला होणार अरे राजा मला दारू पिऊन कोण मारणार मारणारे राजा ही जी गुलामी आहे अंधश्रद्धा आहे हे सगळं उद्वास करण्याच्या संदर्भामध्ये अण्णाभाऊ साठे मी केले माझ्या बांधवांना त्या व्यवस्थेमध्ये तुमची काय अवस्था आहे होती हे सांगण्याचं लिखाण के अण्णाभाऊने केलेलं आम्ही अनेक वर्षापासून सत्यशोधक अण्णाभाऊ साठे म्हणतोय मी भारत रत्न द्या मांगाचा गुन्हा पण मागत ना नाही लक्षात घ्या भारतरत्न हा पुरस्कार देण्याच्या संदर्भातला जो क्रायटेरिया आहे त्या क्रायटेरियामध्ये सत्यशोधक शोधक भाऊ साठी बसतात काय क्रायटेरिया विज्ञानाच्या क्षेत्रामध्ये काम देशाचं नाव जगात उज्ज्वल केलं त्याला भारतरत्न द्या म्हणून एपीजे अब्दुल कलामना भारतरत्न द्या ज्यांनी गाण्याच्या क्षेत्रामध्ये कलेच्या क्षेत्रामध्ये के काम केलं करून ह्या देशाचं नाव जगात उज्ज्वल केलं द्या म्हणून लता दिदीला भारतरत्न मिळाला ज्यांनी खेळाच्या क्षेत्रामध्ये काम करून जगात ह्या देशात उज्ज्वल केलं त्याला भारतरत्न द्या म्हणून कुणाला तेंडुलकरला भारतरत्न मिळाला सामाजिक कारणामध्ये राजकारणामध्ये सगळ्याच क्षेत्रामध्ये काम करून ह्या देशाचं नाव या देशाची घटना लिहून जगात उज्ज्वल केलं म्हणून बाबासाहेबांना मरणोत्तर तर भारतरत्न नव्वद ला मिळाला मिळालं का नाही पाचवा एक क्रायटेरिया आहे ज्यानं साहित्याच्या क्षेत्रामध्ये काम करण्या देशाचं नाव जगात उज्ज्वल केलं त्याला भारतरत्न असा क्रायटेरिया आहे रक्षे साहेब वाडेकर साहेब आणि म्हणून आम्ही म्हणतोय सत्य छक अण्णाभाऊ साठ्याने साहित्य लिहिलं ते साहित्य भारताची सीमा ओलांडून जगाच्या अठरा भाषामध्ये सत्तावीस अण्णाभाऊचं साहित्य वाचलं जातं विद्यापीठाला भाषणा अण्णाभाऊच पुतळे राशीला बसतायत असा असताना सत्यशुद्ध दानाबाब साठ्यांना तुम्ही भारतरत्न देत नाही याचा ना अर्थ ता जातीवाद संपलेला नाही काही लोक म्हणतात कुठं राहिले सगळं तिथंच राहिलंय अजून <laughs> जातीवाद संपलेला नाही देशपांडे नावाची एक स्त्री आहे लेखिका तिनं या महाराष्ट्रातल्या पन्नास साहित्यिकांची एक डिक्लेअर केल्या पन्नास साहित्यिकांचे टॉपचे साहित्यिक त्याच्यात ना अण्णाभाऊसाठी नाव नाही आम्ही तिला विचारलं जगा या महाराष्ट्रातल्या पन्नास साहित्यिकांची यादी तुम्ही डिक्लेअर केल्या महाराष्ट्राच्या अण्णाभाऊ तुम्ही अण्णाभाऊचं नाव का घेतलं नाही तर ती म्हणते अण्णाभाऊची भाषा आमच्या साहित्यशास्त्रात बसत नाही काय उत्तर आहे बघा अण्णाभाऊची भाषा आमच्या साहित्यशास्त्रात बसत नाही म्हणजे काय अश्व म्हणणारा त्यांचा साहित्य घोड्याला घोडा म्हणणारा साहित्यिक नाही अश्व घोड्याला अश्व म्हणणारा त्यांचा साहित्य घोड्याला घोडा बनणारा साहित्यिक नाही बाय अण्णाबामची साहित्याची भाषा डिक्शनरीत सुद्धा नाही तुझ्या साहित्यात कशी बसायची भाषा कशी बसेल धडा धडा पळा परा चिहा पणवा पणवी हे शब्द डिक्शनरीत नाही नि बाय म्हणत्या आमच्या साहित्यशास्त्रात बसायला अजून सुद्धा आमची भाषा नाकारली जाते आमची जात नाकारली जाते व्यवस्था अजून जिवंत आहे माझ्या बांधव आणि व्यवस्था उद्ध्वस करण्यासाठी अण्णाभाऊ म्हटले ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर तरी नसून काय दाखवलं बाबनानी नागाच्या फना पृथ्वी नाग रोंबा लागलाय अण्णाभाऊ कधी म्हटले अण्णाभाऊ रेषेला जाऊन साप खाऊन आले ते साप आलते जावा तुम्ही चिनला सापाची शीत आहे आणि काल झाला सण दुधच पाजा लागलाय ना, ना कुठं दूध पिती का चांगलं <laughs> खाद्य काढून घेतले आपल्याकडनं सायन्स असं सांगत सापाच तेल जर सत्तर वर्षाच्या म्हातारानं जर गुडघ्याला चोळलं चांद्याला चोळलं तर सोळा वर्षासारखं ते नाचलं पाहिजे एवढी ताकद गुडघ्या म्हणजे अंकलीत आणि जो सापाचं सा मटन खातो तिची त्वचा तकतकीत दिसते म्हणून चीनला कशा आहे तोड्याच मारते ती आणि आम्हाला सांगितलं दूध पास सगळ्यांना भावनी नाकारले ही पृथ्वी शैक्षणिक अवस्थावर नसून आमच्या हातावर आहे खरं आहे का नाही भाडेकर साहेब आठ दिवस आमची माणसं झाडू कामगारांचा संप करू देत आठ दिवस नाक धरून फिरावं लागेल पृथ्वी कुजल हे अण्णाभाऊने सांगितलं काय वाद आहे काय मांगा मारायचा वाद आहे जाय तिथे वाद गावाच्या बाहेर दोघ मोठ्याच बोलतात दोघही मोठ्याच खातात पण तंग आहे काय वाद आहे तुमचा त्या वादावर एक कथा लिहिल्या मित्रांनो हो? तोफेच्या तोंडी काय सांगते भाव शंभर एकर जमीन वाद होतो प्रत्येकाला पन्नास पन्नास जमीन वाटून जाते एक पाटील आपल्या मायावर सुताराला गडी म्हणून हो ठेवतो आणि दुसऱ्या पाटलाला गडी मिळत नव्हतो हो नसतो म्हणजे मध्ये निळू मांग आहे त्याचं ना निळू तो पाटील विचार करत असतो त्या ताकदीचा मला गडी मिळेल का अनेक दिवस तो पाटील सुपारी आणि कि त्यात कात्रात काढत वाड्याच्या वाटून जात असतो समोर एक पोरग पाण्याची घागर घेऊन अडव येते असलं पोरग दाखवलं अण्णा तर ते लोळवल ते पाटील बघत अरे म्हणले असलो पोरग मला पण भेटलं हे थांब रे कोणाचा तो मांगाचा काय नाव निळ्या काय करतोय काय नाही फुकटचे आहे त्याशी वेखा तुम्ही आहे सारखी शिवाय गडवड झालेस खायला नको असं सारखी शिवाय आहे काय करतोय काय नाही फोकडच्या आय त्या शिवाय खाक कामाला येणार का येतोय काय काम मग का राखायचा काम ठरतं मजूर ठरते येऊन पाण्याची धाकटे वाय मध्ये आलेस का जमून आलेस काय आहे म्हटले शिवाय देऊ नको काय अमोक तर मक्का राखायचं काम मला मिळालंय उद्यापासून मी कामाला जातोय काय जाऊ नको रे त्या दोघाची भान नाही म्हटले मला काम नसताना शिवाय सावळा मान मक्का राखायचा त्यावेळेस महाराणा तीन वेळ साजऱ्या सकाळ दुपार संध्याकाळ जर रात्री बाराची हजेरी चोकली जर चोरी झाली तर सगळ्या चोऱ्याच्या मांगाच्या अंगावर पडायच्या सावळा मांग सकाळ दुपार हजेरीला जायचा एक दिवस रात्रीच्या बाराला तो हजरी देतोय परत येतोय तर मक्क खळ कोणीतरी चोरून नेले त्याला प्रश्न पडला मी कुणाच्या वाऱ्या पाल्यावर पाय न देणारा सावळा मांग असताना माझी कळ कुणी काढली माझी कळकुणी काढली हा विचार सावळा करत असताना एक दिवस दुसऱ्या पाटलाचा सुतार अडवा आला आणि सावळ्याला म्हणतोय सावळा ए सावळा नांगी सरावर मक्का सरानं स्वारी केली त्यावेळेस तू कुटुंब होतास आता ही त्या देशपांडे साहित्यात बसेल का <laughs> नांगी सरावर मक्का सरानं स्वारी केली त्यावेळेस तू कुठं होतास म्हणजे नांग्या म्हणजे जळण जलन। जळणावर मक्क भाजून खाल्लं त्यावेळेस कुठ म्हटला हेनच काम केलं म्हटलं सावळा म्हणजे येईल एका मी पाल्यावर पाय न देणारा सावळा मांग असताना माझी कळ काढले आजच दाखवतो म्हटलं मी होतो सवळा बाराच्या हजरीला जातोय हजरी देतोय सुताराच्या घरला जातोय लाकडाची गाडी डोसक्या आणि रामा म्हणतात त्याच्या अगोदर जाण्यापूर्वी रामा महाराज भेटलाय सवळा म्हणतो रामा तुम्हाला मित्र आहेस का नाही होय अरे मी रा बाराच्या दादा जातानापासून मक्का चोरतोय मी फक्त हाजिरी देऊन येत असताना येण्याच्या पूर्वी तू मक्का राखाल अरे म्हटलं रात्रभर की मित्र नसला मी राखतो की असा रामा महार म्हणतोय सुताराची गाडी उचलते रामा महाराजच्या दाराला नेऊन टाकताय त्याचा मालक पाटील त्याचा त्या पाटलांना जा टकरीचा मेंढा राखलेला असतोय मेंढा उचलतो रामा दारात बांधतोय सावळा येतोय राम म्हणजे कुठे हे म्हटलं बोलायचं नाही आहेस का नाही होय पाटलाचा मेंढा आणि सुताराची गाडी तुझ्या दारात आहे मोडायची जाळायची त्याच्या बकर भाजायचं खायला घेऊन यायचं म्हटलंय आज आपण दोघांनाच बकर खायचं आहे दोघांनी बोकर दो संपवतो मग दुसऱ्या दिवशी चर्चा पाटलाची मेंढा गेला सुताराची गाडी गेली पाटलाचा मेंढा गेला कुणाला काय मग सापड ना आणि पंधरा दिवसानंतर सावळ्याच्या आडवे सुताराला आणि सुताराला सावळा मग हे सुतारा हे सुतारा, सुतारा गाडी सरावर बकरा सरानं स्वारी केली त्यावेळेस तू कुठं होतास अर म्हटलं एकडेच काम केले वाटत गाडी चाळवून त्याच्यावर मी बक्र भास त्यावेळेस तू कुटुंता थर म्हणास तक्रार लगे सावळा रामा किंवा फसार फसार सावळा मान सापडतोय शिक्षा होते तोफेच्या तोंडी सावळ्याला तोफेच्या तोंडावर बसवलं उभं केलंय तो तोप आहे बत्ती लावणारा माणूस आहे फाशी देताना शेवटची गिच्छा विचारली जाते तसं तो, तो साहेब सवळा हा म्हणतो या आता बत्ती लावली की चिंद्या चिंदडे होणार आहे तुझी जी शेवटची माझ्या बांधवान वाचा तिघा काय म्हणजे मां? मध्ये मांगा महाराणा कसपाटाची किंमत नाही कसपाटाची मान महार माणूस नवन पुत्र मग जनाव न ह्या शिवे शिवे या म्हणे साहेब ह्या व्यवस्थेमध्ये ना मांगा म्हणा कसपाटाची किंमत नाही <laughs> कसपाटाची किंमत नसणाऱ्या सावळ्या मांगाला जर कोफीची किंमत मिळत असेल तर लावबत्ती म्हणले माझी तयारी आहे कसपाटाची किंमत तुम्हाला नाही <laughs> रिझर्वेशन होत <उत्ता> म्हणून <laughs> आम्ही सगळे स्टेजवर आहे पोटपुट पोड़ घालतोय चांगली घरड बंगलं बांधतोय आता ते पण संपलंय अरे बदलायचं तर राणाबा म्हणतात बाबासाहेबांचा विचार जोपासा बाबासाहेबांच्या विचारांच हे सगळं बदलू शकतय कोण कोण आहे बाबासाहेबांच्या विचाराचा कोण नाही तुम्ही बाबासाहेबांच्या विचाराचा आहे तुम्ही जातीत गुंतलाय जातीत धर्माचं हिंदू धर्माचं कौतुक आपण करतोय याचं भान आपण तुम्हाला असलं पाहिजे हाय का कोण बाबासाहेब आता मी वाडेकर साहेब प्रश्न विचारला पाहिजे आता सगळ्यांना माझा उल्लेख केला कोणी तर सुकुमार कांबळे म्हणे बौद्ध धर्म स्वीकारला स्वीकारला की पण लय हाल झालं माझं चौऱ्याऐंशी ला बौद्ध धर्म स्वीकारला एक्क्याण्णव पण माझं लगीन होईना मान पण दिला आणि मार पण पूर्वी दिला <laughs> जात हे विष आहे माझ्या बांधवानं जात हे लक्षात घ्या त्या विषवल्ली मध्ये तुम्ही तुमच्या त्या सावली मध्ये फिरताय त्याच भान असू दे त्याच भान तुम्हाला असू दे एक मांगाचा शिक्षणाने करी त्याची मुलगी ठरली म्हटलं देणं घेणं मी म्हटलं तो म्हटलं देणं घेणं मी म्हटलं देणं घेणं ना? काय नाही मग तो म्हटलं काय आहे अरे म्हटलं मी मांग जर तो बौद्ध झालोय बौद्ध पण लग्न करणार हो मान दुसऱ्या दिवशी उरकून घेतो असं म्हटलं काय तर चावल्या सारखा जोडला नाव कांबळे बुद्धच नाव घेते मांगाच तर आहे का म्हणा विष आहे माझ्या बांधवांना विष हे म्हणे देऊ नको एवढा जर बाबासाहेबांचा तिरस्कार असेल तर त्या पदाचा राजीनामा दे म्हटलं जर बाबासाहेब जन्माला आले नसते तर तुला तिथं पुसायला सुद्धा कुणी ठेवलं नसतं पुसायला सुद्धा म्हटलं तुझं लेखक तुझ्या जवळ ठेवून म्हटलं तुला पूर्वीच देत पूर्वाश्रमीच्या महान मातांच्या भाऊ तिकडे बोललो एक खरडा व्यक्ती प्राध्यापिका भाषण ऐकलं म्हटलं चुरळ तर चळवळच उभी राहील डायरेक्ट मागणी काढली तर तांबे म्हटलं या म्हणले दुसऱ्या दिवशी घरी दुसऱ्या दिवशी गेलो तर तिचा म्हाताराचा दांड त्या जोडत बसला <laughs> लेखा म्हटला आम्हाला प्रसुतीच म्हणला तुझ्या गावात पाहुण्यात कोण गेला तो महाराणाच म्हटला महाराज कस बदलायचं कोण बदलणार अरे माणूस हा तुम्ही माणूस अण्णाभाऊ साठ्यांनी कुठल्याही जातीचं समर्थन केलेलं नाही लेखणीमध्ये माणसाचं समर्थन केलंय ज्या हो जाती वंचित होत्या माणूस म्हणून त्यांना न्याय मिळत नव्हता असा वंजारे असेल पारदी असेल मांग असेल ढोर असेल भार असेल कैकाडी असेल असेल त्यांना नाही केलं नवा सातेने आपल्या साहित्यामध्ये त्यांना नाही केलं हे लक्षात घ्या पण आम्ही जातीत गुंतलोय जात वाटायला वाटल्या बदलणार आहात का नाही बहुत म्हणायला अभिमान म्हटला पाहिजे प्रत्येकाला पण जर अडचण झाल्या बुद्ध म्हणजे जा बुद्ध जा मध्ये बुद्ध म्हणजे महाराण महान म्हणजे बुद्ध आहे का काय हे सूत्र खोडसाळ प्रचार करत खोडसाळे चुकीचा जेणेकरून इतर जात बुद्धाकडे येऊच नाही महार म्हणजे बुद्ध आणि महार पण म्हणतो मी जन्मानच बुद्ध आहे वाडकर हे वास्तव मी जन्मान जगात तुम्हाला धर्म मिळत नाही जगात कुणाला धर्म मिळत नाही का मिळतोय जगात कुणाला धर्म मिळत नाही जन्मानं हे लक्षात घ्या त्याचा विधी असतो विधी असतो त्याच पुण्यामध्ये त्याच पुण्यामध्ये इतिहास आहे का नाही शाळा करणार त्याच रात्री फुलेच्यावर खुनी आला झाला त्याच रात्री फुले घाबरले असे घाबरलेली फुले लहूजी वस्तू साळ्यांच्या डिगेटी म्हटले बसतात मी अडचणीत आहे मला संरक्षण काय झालंय मुलींची शाळा काढतो म्हणजे माझ्या पुण्याला मला संरक्षण पाहिजे तो म्हणला मला प्रकरण शाळेच्या ठिकाणी काय करत करतो फुलेचा लावाजमा शाळेच्या ठिकाणी गेला फुले उठले उद्यापासून मी मुलींची शाळा काढतोय सावित्रीबाई शिक्षिका मुली, सावित्र मुली शाळेत गेला फुले खाली बसले नऊ दिवस तास नावाचे मांग उठले म्हणजे जातीवाला लो जाणव आल्यानो ही दोघ माणसाचं काम करतात जर उद्यापासून या दोघांच्या केसाला धक्का लागला तर या मांगाशी गाठ अशी धमकी दिल्यानंतर पुण्याची बांधण गार झाली पुन्हा ब्रामणाने फुले करणार केला नाही मी उदाहरण सांगायचं अस पुन्हा दुसरा तिची फुले परत आले म्हटले बसतात मुली शाळेच्या नाग रवजे नावाचा मांग उठला आपल्या पुतणीला खांद्यावर ठेवला पुतनीच ना पुत्नीला खांद्या कुणाची मायाल आडव्या म्हटला शाळेत घालायला चाललोय त्या मुलगीला शाळेत ठेवलं फुलेची शाळा सुरू झाली त्या पुत्नीच नाव होत मुक्ता साळवे ती चौकीला गेली सावित्रीबाई म्हटली निबंधली वाचा निबंध काय लिहित ती निर्मिका तू आम्हाला ज्या धर्माचं समजतोय त्या आमच्या धर्माची माणसं आमच्या मंदिरामध्ये का येऊ देत नाहीत आमच्या धर्माची माणसं आमच्या सावलीचा विचार का मानतात आमच्या धर्माची माणसं आम्हाला गावाच्या बाहेर का ठेवतात आमच्याच धर्माची माणसं मुनगिला साखर लोन आम्हाला का घालतात एक अनेक प्रश्न तिने विचारले अतिमते निर्मिका तू काही म्हण आम्ही धर्म नसलेली माणसं आहोत धर्म नसलेली माणसं आहोत तरी सुद्धा आम्ही हिंदू मग हिंदू ढोल हिंदू सांभार हिंदू पाठीमाग लावलेच हाय का धर्म हो, हो। <स्थाँगा> तुम्हाला सांगा ना तुम्हाला धर्म आहे का धर्म आणि धम्म याच्यामध्ये मध्ये फरक आहे माझ्या वादवाडो धर्म म्हटले की तीन प्रक्रिया असतात धर्म म्हणजे धर्माचा संस्थापक सांगायला लागतोय तो एक पुस्तक पिहो त्याला धर्मग्रंथ म्हणतात आणि माझ्या धर्मात माणसानं कसं आहे त्याचा जो विधेयक लिहून ठेवतो त्याला धर्म म्हणतात हे समजून घ्या घ्या मुस्लिम धर्म मोहम्मद पैगंबर संस्थापक न केलेले पुस्तक कुराण बरोबर झाल्याशिवाय मुस्लिम होता येत नाही कट करूनच आत घेतात या ख्रिश्चन दरम्यान हिशोब श्रद्धा संस्थापक त्यांनी पुस्तक बायबल आणि बाब किस्मा झाल्याशिवाय ख्रिश्चन होता येत नाही घ्या हिंदू सांगा ना हिंदूचा संस्थापक हाय का या प्रश्न बीडला विचारला आमच्यातच उठलं म्हटलं हाय का म्हणजे सांग की शंकराचार्य हे म्हटलं चार आहेत त्याच्यातला कुठला मग मला माहित नाही <laughs> अरे ज्या धर्माला संस्थापक नाही त्या त्याला धर्मग्रंथ मान्यता आहे का दोन वर्षापूर्वी ब्राह्मणाने कोर्टाच्या समोर सादर केलं धर्मग्रंथ मान्यता द्या कोर्टाने नकार दिला धर्मग्रंथ नाही अरे साडी माहीत केली आणि विधी काय हिंदू धर्माचा हाय ब्राह्मणाची मुंज होते ना आमचे काय होते हे साडी माळी तेली तांबळी गोष्टी न्हावी नंतर सुतार लावा कुंभार मांग भा ढोस तांबार दिसाठी बसावी काही काही पाचफाची मराठा कुणबी मराठा त्यांचा हिंदू म्हणून काही विधी झालाय का झालाय का सांगा ना काय झालं नाही मांगा न मांगुड्यात जन्मलायचं मांगुड्यात मारायचं महाराज मारुड्यात जन्म लायचं महावड्यातच मारायचं मराठा मराठ्याच्या गल्लीत जन्मलायचं गल्लीतच मारायचं दिल्लीत मराठा मेला की गल्लीतच तो बाहेर मांग मार मला तर गल्लीतच येतात म्हणून बाबासाहेबांनी सांगितले हा धर्म शिरी नसलेली इमारत आहे हा धर्म नाकारला अण्णाभाव साठ नाकार म्हटले संघाच्या त्या बा शिंगाचे गोंडे तोडाया कामगारांनो शेतकऱ्यानो कष्ट करा उठा संघाचे भूत गाडाया त्यावेळेस अण्णाभाव म्हणतात संघाच्या त्या बाशिंगाचे गोंडे तोडाया कामगारांना शेतकऱ्यानो भूत उठा सं ऐकलं बांधून आज संघवाल्यांचं राज्य आहे देशात राज्यात आहे का नाही त्यावेळेस अण्णा भावने ओळखलोत हे महापुरुष दूरदृष्टीचे दुरु दुरु होते म्हणून ते महापुरुष झाले त्या काळात काळांना पण रोका रोखता साहेब आम्हाला भीती वाटते हे संघवाले आता आमच्या समाजात घुसलेत आमच्या समाजाला कब्जा घेतलाय पोर लावलेले त्यांनी देवा धर्माची पूजा करा देवा धर्माचे उत्सव जाती करा जातीच्या संघटना करा जातीचे नेते तयार करा ही प्रक्रिया त्यांनी सुरू केल्या जाती जातीमध्ये भेद पाडण्याचं जाती जातीमध्ये फूट पाडण्याचं काम हे संघवाले करू टाकलेले त्याचं भान सुद्धा तुम्हाला असलं पाहिजे